खेडमध्ये झालेल्या पावसामुळे जगबुडी नदीनं धोक्याची पातळी सुद्धा ओलांडली. खेडच्या मार्केट परिसरामध्ये सुद्धा आता नदीचं पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. स्थानिक प्रशासनानं आता नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. जगबुडी आणि नारंगी नद्यांना पूर आलेला आहे. अर्थातच या भागामधलं जनजीवन सुद्धा काहीसं विस्कळीत झालंय. तर जगबुडी नदीचं पात्र सध्या दुथडी भरून वाहतानाची ही दृश्य आपण बघतोय. धोक्याची पातळी सुद्धा या नदीनं ओलांडलेली आहे. एक महत्वाची नदी आहे या भागामधली जगबुडी, त्यामुळे प्रशासनानं इशारा दिलाय सतर्क राहण्याचा. ratnagiri जिल्ह्यामध्ये आज मुसळधार अशा पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. जिल्ह्यामध्ये मागच्या 3 दिवसांपासून पावसानं धुवाधार बॅटिंग केली. सध्या या पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे आणि त्यानंतर बरसायला सुद्धा सुरुवात केली, पण एकंदरीतच पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
ratnagiri जिल्ह्यामध्ये मागच्या 2 ते 3 दिवसांपासून काही ठिकाणी संततधार पावसाची, काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस, साधारणपणे स्थानिकांच्या म्हणण्यानुसार ढगफुटी सदृश पाऊस झाल्याचं एकंदर चित्र आहे. अर्थात हा पाऊस काही वेळ विश्रांती घेतोय आणि पुन्हा बॅटिंग करतोय, पण सध्याच्या घडीला पावसानं काहीशी विश्रांती घेतलेली आहे. हा वरुण राजा रात्रीच्या वेळेला मात्र सरींवरती जोरदार बरसताना दिसतोय आणि दिवसा तुलनेनं काहीशी विश्रांती घेतलेली दिसून येते. सध्या समुद्र किनारपट्टी भागातला आपण विचार केला तर वाऱ्याचा वेग मात्र वाढलेला आहे. अर्थात समुद्राला ओहोटी आहे, त्या पण एकंदर चित्र बघायला गेलं तर समुद्र खवळलेला दिसून येतो. जिल्ह्याचा विचार केल्यास अगदी guhagar असेल, chiplun असेल किंवा lanja या तालुक्यामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. परिणामी जे काही नदी, ओहोळ, नाले आहेत त्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. अर्थात lanja तालुक्यामध्ये देखील एकंदरीत मागच्या 24 तासामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, ratnagiri.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय. बघत रहा ABP Majha.